नमस्कार, मी भक्ती, Bhakti shinde या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पावभाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मध्यम आकाराचे पाच सहा बटाटे घेतले आहेत, शिमला मिरची घेतले आहेत आणि फ्लावर घेतले आहेत. तर एका कुकरमध्ये सर्व एकत्र करून शिजवण्यासाठी टाकूयात. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. कुकरला झाकण लावून तीन चार शिट्ट्या घ्यायच्यात. त्यानंतर एक कढाई घ्यायची, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकायचं. त्यामध्ये मोहरी, जिरे टाकायचे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकायची. थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये दोन टोमॅटो टाकायचे आहेत बारीक चिरलेले. दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही भिजवलेले वाटाणेही टाकू शकतात. माझ्याकडे भिजवलेले नव्हते म्हणून मी नाही टाकले. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो आता चांगला परतलेला आहे. त्यावर दोन मिनिट झाकण ठेवायचं आणि तुम्ही बघू शकता आपले व्हेजिटेबल चांगले शिजलेले आहेत. ते बारीक कुस्करून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता आपला कांदा किती छान प्रकारे परतला आहे. कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये पावभाजी मसाला, धने पावडर, मिरची पावडर, हिंग, हळद पावडर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण शिजवलेले व्हेजिटेबल्स टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, पण भाजी खूप घट्ट वाटते, त्यामुळे त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं. व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपल्या आवडीनुसार कोथिंबीर टाकायची. वास खूप छान येतोय, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि एका ताटामध्ये सर्व करायची. कशी वाटली रेसिपी एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि माझं चॅनल Bhakti shinde या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.